ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, देवतांचे संख्या किती म्हणलं तर आम्ही सध्या सांगू शकत नाही, तेवढे देव आहे आता सध्या. प्रत्येक माणसाचं देव वेगळंच आहे. तेहतीस कोटी म्हणत होत आहे, पण मी म्हणतो तेहतीस कोटीपेक्षा जास्त देवतांचं पूजा आता माणूस करू लागलाय. तुमचं देव कुठलं आहे बघा त्यात. मग नेमके कुठल्या देवाचं पूजा करायचं असं तुमचं जर प्रश्न असेल तर मी सांगेन, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारः केशवम प्रति गच्छति. म्हणजे आकाशातून पडलेले पावसाचे पाणी जमिनीवर कुठेही पडू द्या, ते वाहत कुठे येऊन मिळणार आहे? एकच समुद्राला जाऊन मिळणार आहे. तसेच तुम्ही कुठल्याही देवाचं पूजा करा, कुठल्याही देवाचं भक्ती करा, ते भक्ती आणि ते पूजा कोणाला समर्पण होणार आहे म्हणजे महाविष्णूला समर्पण होणार आहे किंवा एकच भगवंताला ते समर्पण होणार असतंय. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, कुठल्याही देवतांचं तुम्ही पूजा करा, त्यात एकच देवाला बघत जावा, हेच माझं सांगणं आहे. धन्यवाद.